हाय, हॅलो, नमस्कार. मी सुप्रिया आणि तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. सर्वांना श्री स्वामी समर्थ आणि स्वामी महाराज तुमच्या सर्व इच्छा, आकांक्षा, मनोकामना पुरी करोत हीच प्रार्थना. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. उन्हाळा चालू झालेला आहे आणि कडक उन्हाळा आहे. या उन्हाळ्यात तुम्ही तुमच्या त्वचेची काळजी कशा प्रकारे घेऊ शकता जेणेकरून तुम्हाला त्वचेच्या संबंधित कोणतेही आजार होणार नाही आणि त्याचबरोबर तुमच्या चेहऱ्यावर पिंपल्स, वांग वगैरे काहीच येणार नाही. तर सर्वात पहिल्यांदा एक म्हणजे रेग्युलरली चेहरा स्वच्छ धुणे. हो, जरी तुम्ही घरी असाल किंवा बाहेर असाल, सकाळ संध्याकाळ चांगला फेसवॉश लावून चेहरा धुणे आणि दिवसभरात जास्त घाम येत असेल तर तुमचा चेहरा 2 ते 3 वेळा स्वच्छ पाण्याने व्यवस्थित धुणे. फक्त जास्त रब करायचा नाही, फक्त पाण्याचे असे शिंतोडे द्यायचे आणि जेणेकरून फक्त आपला घाम जो आहे तो निघून जायला मदत होईल. अशा प्रकारे तुमचा चेहरा क्लीन करायचा. जास्त रब केला तर तुमच्या चेहऱ्यावरचं नॅचरल ऑइल आहे ते कमी होऊन तुमचा चेहरा ड्राय पडण्याची शक्यता असते. त्यामुळे फक्त थोड्या प्रमाणात चांगला व्यवस्थित असा चेहरा क्लीन करणं हे देखील या उन्हाळ्यात गरजेचं आहे, जेणेकरून तुम्हाला स्किनचे आजार होणार नाहीत. आता चेहरा तर झाला. नंबर 2 ते म्हणजे सनस्क्रीन. हो, तुम्ही घरात असो बाहेर असो, आपल्याला उन्हाळ्यात सनस्क्रीन लावणं गरजेचंच आहे. सनस्क्रीन काय करतं, तुमच्या चेहऱ्या म्हणजे त्वचेमध्ये आणि सूर्याच्या अतिनील किरणांमध्ये एक लेअर तयार करतं, जेणेकरून अतिनील किरणांचा वाईट परिणाम तुमच्या चेहऱ्यावर होणार नाही. आणि बहुतेक जणांना उन्हाळ्यात वांग येण्याचे येतच असतात आणि वांग जाण्यासाठी खूप प्रयत्न करावे लागतात, म्हणून आधीच काळजी घेणं गरजेचं आहे. त्यामुळे ज्यांना म्हणजे वांग येतात किंवा ज्यांना येत नाही सर्वांनीच सनस्क्रीन लावणं गरजेचं आहे. आता नंबर 3, भरपूर पाणी पिणे. हो, तुमच्या शरीरातील पाणी घामाद्वारे बाहेर फेकलं जातं, त्यामुळे तुम्हाला भरपूर पाणी पिणं गरजेचं आहे, हायड्रेट राहणं गरजेचं आहे. जर पाणी जास्त प्रमाणात तुमच्या बॉडीला नाही गेलं तर तुमची बॉडी डिहायड्रेट होते, त्याचबरोबर स्किन ड्राय पडू शकते. जर तुम्हाला जितकं पाणी प्यायला पाहिजे तितकं पाणी नसेल शक्य होत तर पाण्याने युक्त असलेली फळं खा. टरबूज असेल, कलिंगड असेल, ती फळं जी आहेत थंडावा देणारी की ज्याच्यात पाण्याचं प्रमाण देखील जास्त असतं, लिंबू पाणी पिऊ शकता तुम्ही, ते नक्कीच तुमच्या आहारामध्ये ताक पिऊ शकता. ह्या गोष्टी समाविष्ट करा जेणेकरून तुमचा पाण्याचा इंटेक वाढेल आणि बॉडी तुमची हायड्रेटेड राहील. आता ह्या 3 गोष्टी झाल्या. चौथी गोष्ट याच्याकडे तुम्ही कधीच लक्ष दिलं नसेल ते म्हणजे रात्री झोपण्यापूर्वी किंवा झोपताना आपण जी उशी वापरतो किंवा टॉवेल वापरतो चेहरा पुसण्यासाठी, तो रेग्युलरली नियमितपणे क्लीन करणे. हो, जितके तुम्ही आठवड्यातून एकदा करत असाल तर उन्हाळ्यामध्ये 2 ते 3 वेळा तुमच्या उशीचे कवर बदलत जा, तुमचा टॉवेल स्वच्छ करत जा, जेणेकरून काय होतं, रात्रभर आपल्याला घाम देखील येत असतो, तो घाम उशीचा कवर शोषून घेतो आणि त्याचे जंतू नंतर ना आपल्या चेहऱ्यावर येतात आणि बॅक्टेरियल इन्फेक्शन, पिंपल्स होण्याचे चान्सेस खूप जास्त प्रमाणात असतात. त्यामुळे रेग्युलरली तुमच्या उशीचा कवर आणि तुमचा चेहरा पुसण्याचा टॉवेल क्लीन करत जा. नंबर 6, रात्री झोपण्यापूर्वी मेकअप न रिमूव्ह करता झोपणे हे देखील सर्वात मोठी चूक आहे. तुम्ही साधी बीबी क्रीम जरी वापरलेली असेल, या आधीच्या व्हिडिओमध्ये मी बीबी क्रीम कशी वापरायची, नॉर्मल साधा 3 प्रोडक्ट वापरून मेकअप कसा करायचा हे शेअर केलेलं आहे. आणि तीच बीबी क्रीम जरी तुम्ही लावलेली असली तरी रात्री झोपण्यापूर्वी तुम्हाला स्वच्छ चेहरा केल्याशिवाय किंवा मेकअप रिमूव्ह केल्याशिवाय न झोपणं ही चूक आहे. त्यामुळे आपलं बेबी ऑइल असतं, सर्वांच्याच घरात असेल किंवा विकत घ्यायचं, छोटीशी बॉटल खूप दिवस जाते. टिश्यू पेपर घ्यायचा किंवा साधा कॉटनचा कपडा घ्यायचा, कापूस घ्यायचा, त्यावर ते ऑइल लावायचा आणि त्याने तुमचा मेकअप रिमूव्ह करायचा. त्यानंतर चांगला फेसवॉश लावायचा आणि तुमचा चेहरा क्लीन करायचा. क्लीन केल्याशिवाय रात्री झोपायचं नाही. नंबर 7, ते म्हणजे मोबाईलचा कवर क्लीन न करणं. मोबाईलचे स्क्रीन असो कवर असो नक्कीच क्लीन करत जा. कारण काय होतं माहिती आहे का, आपण फोनवर बोलतो अशा प्रकारे आणि तुम्हाला घाम येत असतो आणि तुम्ही काय करता, तो फोन फक्त असा पुसता, तर असं पुसून क्लीन होत नसतो. त्यामुळे मोबाईल क्लिनिंगचे सोल्युशन येतात, ते देखील वापरू शकता किंवा सॅनिटायझर थोडंसंच घ्यायचं, जास्त नाही, ते देखील घातक असतं. त्यामुळे थोडंसंच घ्यायचं आणि व्यवस्थित तुमचा मोबाईलचा कवर आणि स्क्रीन क्लीन करायची, जेणेकरून ते घामाचे डाग किंवा जंतू आहे ते पुन्हा तुमच्या स्किनवर लागणार नाही. आता नंबर 8, ते म्हणजे फेस स्क्रबिंग. हो, उन्हाळ्यामध्ये टॅनिंग मोठ्या प्रमाणात होतं आणि त्याचबरोबर डेड स्किन देखील तुमच्या चेहऱ्यावर जमा होत असते. त्यामुळे कमीत कमी आठवड्यातून एकदा तुमचा चेहरा चांगला स्क्रब करायचा. नॅचरल तुम्ही घरात तांदळाचं पीठ वापरू शकता, जेणेकरून तुमचा चेहरा थोडंसं मध घ्यायचं, तांदळाचं पीठ घ्यायचं आणि त्याने तुमचा चेहरा हलक्या हाताने स्क्रब करायचा, जेणेकरून टॅन देखील जाईल आणि डेड स्किन देखील रिमूव्ह होईल. त्यापुढची टीप आहे ते म्हणजे आठवड्यातून दोनदा तरी वाफ घ्यायची चेहऱ्याला. हो, कमीत कमी आठवड्यातून दोनदा तुमच्या चेहऱ्याला छान वाफ द्यायची, जेणेकरून काय होतं, तुमचे जे पोर्स असतात, ज्या पोर्समध्ये जंतू साचलेले असतात, घाण साचलेली असती, ती मोकळे होतात आणि तुमचा चेहरा देखील क्लीन होतो, तुकतुकीत होतो, निस्तेज झालेला चेहरा व्हायला मदत होते आणि स्किन देखील ग्लो करायला सुरुवात होते. तुम्ही कितीही मेकअप करा पण तुमचा ॲक्च्युअल चेहरा जर चांगला नसेल तर तुमचा मेकअप तितकासा उठून दिसत नाही. त्यामुळे कमीत कमी आठवड्यातून दोनदा चेहऱ्याला वाफ नक्कीच द्या, जेणेकरून तुमची चेहरा छान ग्लोईंग दिसायला मदत होईल आणि चेहऱ्यावरचे छिद्र देखील ओपन होतील. आणि हो, वाफ घेतल्याच्या नंतर दुसरी गोष्ट ती करायची म्हणजे टोनर वापरायचं. जे ओपन पोर्स झालेले असतात ते क्लोज करण्याचं काम टोनर करत असते, त्यामुळे वाफ घेतल्याच्या नंतर टोनर वापरायला विसरायचं नाही. आता त्याच्या पुढची टीप म्हणजे आपण चेहऱ्याची तर काळजी घेतोच, पण त्याचबरोबर तुमच्या ओठांची काळजी देखील तुम्ही घेतली पाहिजे. ओठांची काळजी घेण्यासाठी तुम्ही नॅचरल लिप बाम लावू शकता किंवा विकतचा लिप बाम लावू शकता. रात्री झोपण्यापूर्वी ज्याप्रमाणे तुमचा चेहरा क्लीन करता, मॉइश्चरायझर लावता, त्याच पद्धतीने तुमच्या ओठांना लिप बाम देखील लावला पाहिजे. किंवा घरगुती आपलं गाईचं तूप असतं, थोडंसं रब करायचं हातावर आणि ते देखील तुम्ही लावू शकता, जेणेकरून तुमची ओठांची त्वचा छान मुलायम राहण्यास मदत होते आणि ओठ काळे देखील पडत नाही. आणि त्याचबरोबर स्क्रबिंग देखील ओठांना करू शकता किंवा आंघोळ झाल्याच्या नंतर न टॉवेल घ्यायचा, टॉवेलने ओठ रब करायचे, थोडेसे घासायचे, डेड स्किन निघून जाते आणि तुमचे ओठ काळे पडण्यापासून वाचू शकतात. त्याच्या पुढची टीप आहे ते म्हणजे रेग्युलर skin care करणे. कितीही मेकअप केला तरी स्किन चांगली का दिसत नाही, तर तुम्ही रेग्युलर तुमचं skin care करत नाही. जी लोक रेग्युलर skin care करतात त्यांची त्वचा नॅचरलीच ग्लोईंग दिसते, तुकतुकीत असते, त्यामुळे त्यांना जास्त मेकअप करायची देखील गरज नाही, तरी ते सुंदर दिसू शकतात. चांगला फेसवॉश वापरायचा, त्याच्यानंतर टोनर, सिरम, मॉइश्चरायझर, सनस्क्रीन दिवसाचं. रात्री देखील उरकल्याच्या नंतर झोपायच्या आधी चांगला फेसवॉश करायचा, सिरम लावायचं, मॉइश्चरायझर लावायचं, लिप बाम लावायचा. हे रुटीन जर तुम्ही डेली फॉलो केलं तर तुमची त्वचा निरोगी राहते, तुकतुकीत राहते आणि तुम्ही ग्लोईंग दिसता बिना मेकअप करता देखील. त्यामुळे skin care विसरायचं नाहीच. त्याच्या पुढची टीप म्हणजे तुमच्या स्किन टाईपनुसार प्रोडक्ट न वापरणे. हो, तिने वापरलाय, तिला फरक जाणवलाय म्हणून मी वापरते, मला फरक जाणवेल असं नाही. तिचा स्किन टाईप वेगळा, तिने वापरण्यामागची कारणं वेगळी, तुमचा स्किन टाईप वेगळा आणि तुम्हाला कशासाठी वापरायचे ही कारणं वेगळी. त्यामुळे स्वतःचा स्किन टाईप ओळखायचा आणि त्यानुसारच प्रोडक्ट वापरायचे. ऑनलाईन खूप सारे प्रोडक्ट असतात, त्यानुसार तुमच्या स्किन टाईपनुसार तुम्ही तो सिलेक्ट करू शकता किंवा तुमच्या स्किन कन्सर्ननुसार तुम्ही ते सिलेक्ट नक्कीच करू शकता. स्किन टाईप कसा ओळखायचा याचा एक सेपरेट व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे. या व्हिडिओच्या शेवटी मी लिंक देते, नक्की पहा. तुमचा स्किन टाईप ओळखा आणि त्यानुसारच प्रोडक्ट वापरायला सुरुवात करा. आणि सर्वात शेवटची टीप म्हणजे तुमचे जे मेकअपचे ब्रश आहेत ते क्लीन न करणं. जर तुम्ही मेकअप करत असाल, ब्रश वापरत असाल तर रेग्युलर तुम्ही ते क्लीन केलेच पाहिजे आणि जर करत नसाल तर नक्कीच करत जा, कारण त्याच्यावर खूप सारी धूळ साचलेली असते. त्यामुळे तीच धूळ पुन्हा तुमच्या स्किनवर जाऊन पोर ब्लॉक होण्याची शक्यता असते, पिंपल्स येण्याची शक्यता असते. त्यामुळे ब्रश नक्कीच क्लीन करत जा. आणि हो, मी जितक्या टिप्स सांगितल्या आहेत स्किनच्या बाबतीतल्या त्या नक्कीच फॉलो करत जा. या टिप्स जर तुम्ही फॉलो केल्या तुमची त्वचा नितळ, तुकतुकीत आणि हायड्रेटेड दिसण्यास सुरुवात होते. त्यामुळे तुम्हाला जास्त मेकअप करायची देखील गरज पडणार नाही. थोडा मेकअप करून देखील तुम्ही सुंदर दिसू शकता. त्यामुळे या टिप्स नक्की फॉलो करा. व्हिडिओ आवडला असेल किंवा चॅनलवर नवीन असाल तर एक लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा, कारण मी अशाच नवनवीन टिप्स तुमच्यासाठी घेऊन येत असते.